मम्मानी काहीतरी स्पेशल ऑर्डर केलं सियाला, तुला बघायचंय का? म्हणजे हे डायरेक्ट मी भारतातून ऑर्डर केलंय. Very very excited. हो, एक मिनिट थांब जरासं, मी पण video करता करता पुढे आले वाटतं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता दुपारची वेळ आहे आणि सकाळी मी सगळं माझं आवरून घेतलं. म्हणजे आजकाल काय झालंय, जिमला जाते आहे, तर मग रुटीन थोडंसं सेट व्हायला वेळ लागेल असं मला वाटतंय. तरी पण जिमची एक वेळ मी सेट करून घेतलेली आहे, त्याच वेळेस जिमला जायचं असं ठरवलंय. पण कधी कधी काय होतं, शौर्याच्या थोडं कलानी सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात. अजून तो लहान आहे, कधी कधी तो थोडा जास्त वेळ झोपतो आणि मग त्याप्रमाणे मग पुढचं सगळं होतं स्केड्यूल. पण आज एकदम व्यवस्थित झालं मी म्हणेन. जिम पण एकदम छान झालं, छान वाटलं. आणि काय होतं, कधी कधी नवीन नवीन जिम स्टार्ट केलं की फुल बॉडी एक होतो. सो मला वाटत होतं की तसंच काहीतरी होईल, पण सरप्रायझिंगली तसं काही एवढं झालं नाही, नॉर्मलच होतं. सो त्यामुळं मस्त झालं जिम. आणि मग त्याच्यानंतर दुपारी लंच वगैरे पण मी करून घेतलं. आणि आज लंचमध्ये मी एक खूपच छान वेगळी अशी डिश बनवली होती. लंचमध्ये मी आज बनवली होती तंदुरी गोबी आणि एकदम सिंपल पद्धतीने बनवली होती, पण खूप जास्त टेस्टी झालं होतं. तर तुमच्या सगळ्यांबरोबर ही रेसिपी तर शेअर करायलाच पाहिजे, कारण की मला असं झालं की एवढं 5-10 मिनिटांमध्ये मी बनवलं आणि एवढं भारी टेस्ट करत होतं. सो त्याची जी रेसिपी आहे ती मी तुमच्या सगळ्यांसाठी फिल्म करून ठेवली आहे, तर ती आता मी इथे तुमच्याबरोबर शेअर करेनच. पण जसं तुम्ही बघताय, मी आता रेडी झालेली आहे, बाहेर चालली आहे. तर मागच्या 1-2 व्लॉगमध्ये मी बोललीच होते की ग्रोसरी आणायची आहे, घरामध्ये फार ग्रोसरी नाहीये. भाजीपाला आणायचा असेल तर मग इंडियन स्टोअरमध्ये जावं लागतं, पण इन जनरल दूध वगैरे या गोष्टी आणायच्या असतील तर मग दुसऱ्या इथल्या ग्रोसरी स्टोअरमध्ये जावं लागतं. तर मी विचार करते कदाचित कॉस्कोत जाऊ का इथे जाऊ, बघूया. पण आता निघतेच आहे. मी तिथे ग्रोसरी स्टोअरमध्ये जाऊन पोहोचते आणि तिथे काय काय शॉपिंग करते वगैरे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करेनच मी. पण तोपर्यंत सकाळी मी तुमच्यासाठी जी रेसिपी फिल्म करून ठेवलेली आहे दुपारी म्हणजे लंच टाइमला, तर ती तुम्ही बघून घ्या. आणि आल्यावरती खूप भारी एक सरप्राईज आहे, मी पण खूप जास्त एक्सायटेड आहे. पॅकेज आलेलं आहे भारतातून, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. खूप साऱ्या गोष्टी आहेत. चलो let's start. इथे मी बनवायला घेतलेलं आहे तंदुरी गोबी. तर पहिल्यांदा जो आपला फ्लावर असतो <clears throat> तर तो फ्लॉवर मी गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेला आहे थोडासा किंचित. त्यानंतर ह्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड केलेले आहेत मी, तिखट, मीठ, त्याच्यानंतर थोडंसं हे मी ऑलिव्ह ऑइल ॲड केलेलं आहे, एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल, आणि बरेचसे चाट मसाला ॲड केलेला आहे, जिरा पावडर ॲड केलेली आहे, लाल तिखट जसं मी बोललेच. त्यानंतर तंदुरी मसाला जर का तुम्हाला याच्यामध्ये घालायचा असेल तर तो पण तुम्ही ॲड करू शकता. आले लसणाची पेस्ट घालू शकता, पण मी नाही ॲड केलेली. आणि त्याच्यानंतर मस्त अर्धा लिंबू जो आहे तो मी ह्याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे आणि सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं पहिल्यांदा. ॲक्च्युली आपल्याला काय करायचं की मसाला ह्याला चांगला कोट व्हायला पाहिजे आणि थोडंसं हे क्रंची सुद्धा लागायला पाहिजे, त्यासाठी मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे हे कॉर्नस्टार्च. तर ॲक्च्युली जेव्हा मी हे बनवत होते तेव्हाच मला video फिल्म करायचा होता, पण माझ्याकडनं चुकून कॅमेरा ऑफ राहिला आणि मी करून टाकलं सगळं प्रोसेस. तर म्हणून मग आता हे रेडी झाल्यावरती मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे कॉर्नस्टार्च मी यूज केलेलं आहे. कॉर्नस्टार्च इझिली सगळीकडेच अवेलेबल असतं. आणि हे मस्त असं सगळं टॉस करून घ्यायचं. आता मला एका हाताने टॉस करायला जरासं अवघड जातं, पण असं हा आपला रेडी झालेला आहे तंदुरी गोबी. म्हणजे रेडी म्हणजे सगळं मॅरिनेट करून झालेलं आहे. इथे साईडला आहे आपला एअर फ्रायर. तर तुम्ही ॲक्च्युली ओव्हनमध्ये पण करू शकता, पण मी आज एअर फ्रायरमध्ये करणार आहे. दिसायला तर एकदम छान दिसतंय. बघूया आता कसं होतंय ते.
इथे मी एअर फ्रायर सेट करून घेते आहे. तर एअर फ्रायरमध्ये मी जनरली खाली हा बटर पेपर टाकते किंवा एअर फ्रायरचे लायनर्स पण विकत मिळतात, पण आता नेमके माझ्याकडे ते एअर फ्रायरचे लायनर्स संपले होते. ॲमेझॉनवरनं मी ऑर्डर करत असते, पण त्याच्याऐवजी मग बटर पेपर जरी यूज केला तरी चालून जातं. आणि जेव्हा तुम्ही असे फ्लावर जेव्हा तुम्ही असं टाकणार ना त्या पेपरवरती, तर जरा असं दूर दूर टाकायचा प्रयत्न करायचा. म्हणजे कसं की एअर फ्रायरमध्ये तेच आहे, म्हणजे गोष्टी अशा चिकटून राहिल्या तर मग नीट होत नाहीत. सो थोडंसं असं सेपरेट सेपरेट करूनच टाकायचं, सिंगल लेअर टाकायचा प्रयत्न करायचा. तर इथे मी तसंच करते आहे. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची होती की ही जी रेसिपी आहे ना, ते तुम्ही अख्ख्या फ्लावरची सुद्धा करू शकता किंवा हाफ फ्लावर करून तसं पण करू शकता. पण मला असं एअर फ्रायरमध्ये करायचं होतं आणि मला असं वाटतं असे ते बेटर होतात, म्हणजे क्रंची होतात. सो म्हणून मग मी त्याचे बारीक तुकडे करून घेतले होते.
आणि आता जस्ट एअर फ्रायर बंद झाला आहे, सो ओपन करून बघते. I think मी ठेवलेलं 16 मिनिट्स आणि वाव, असं झालं, एकदम क्रंची झालं आहे आणि सगळा मसाला त्याला लागून राहिलेला आहे व्यवस्थित. That's the best part. नाही तर कधी कधी काय होतं, आपण दही वगैरे वापरतो तर दही सगळं खाली जमा होतं, म्हणजे दह्याचं जे पाणी असतं ते खाली जमा होतं. पण आता जसं आपण बनवलं आहे कॉर्नफ्लॉवर वगैरे ॲड करून, तर त्याच्यामध्ये कसं ह्याला सगळा मसाला चिकटून राहिलेला आहे. सो एकदम टेस्टी लागणार. मी आता सर्व करून घेते. वाफ येते कॅमेरावर.
ओके, तर मी आलेली आहे आता कॉस्कोमध्ये आणि सगळं क्रिसमस डेकोरेशन आलंय. तर पहिल्यांदा मला तेच बघा असं वाटलं, केवढं क्यूट आहे. आणि ते मधलं क्रिसमस ट्री गोल फिरतंय आणि असं सेट आहे. आणि ह्याची किंमत आहे $129, 130 म्हणू शकतो. आणि भरपूर काय काय इथे पण आहे. ही ट्रीज आहेत, ऑलरेडी लाईट लागलेली आहे ट्रीजला. आणि इथे वरती बघा सगळं क्रिसमस ही ऑलरेडी आलेलं आहे. डिसेंबर महिना आणि ते पण एंड ऑफ डिसेंबर, आणि आता ऑक्टोबर जेव्हा सुरू झालाय तरी सुद्धा सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि हे लगेच सगळं सोल्ड आउट पण होतं. आणि ह्याच्या सगळ्याच्या जर का तुम्ही किमती बघितल्या तर सगळं $100, $200 असं. मला ते हरणं खूप आवडली, खूपच छान आहेत. इथे हरणांची किंमत बघा केवढी जास्त आहे, $200 आहेत. तर खूप जण मला विचारतात की $1 म्हणजे किती, तर ऑलमोस्ट 80 रुपीज $1 म्हणजे. अजूनही क्रिसमस स्टफ इथे आहे, रिबन्स वगैरे, तर वेगवेगळ्या टाईपच्या रिबन्स आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता त्यांनी सगळ्याचे ते पॅटर्न्स बनवून इथे लावलेले आहेत. इकडच्या बाजूला पण सगळं क्रिसमस डेकोरेशन. मी खूप ठिकाणी ऐकलं की कॉस्कोमध्ये दिवाळीचं पण सगळं आलंय, पण या कॉस्कोमध्ये तरी अजून मला दिसत नाहीये. हे रॅपिंग पेपर्स वगैरे ते आहे, हे पण क्यूट आहे. हेच बरं आहेत माझ्या मते.
ह्याचा रंग बदललाय खोक्याचा.
होल ऑर्गॅनिक आहे हे, हे नाही A2.
Same आहे, आपण घेतो तेच आहे.
तर कॉस्कोमध्ये मी आता अशीच फिरत होते, काय घ्यायचंय काय नाही बघत होते, तोपर्यंत मला हे दिसलं. तर कॉस्कोमध्ये आता मिळत आहेत फ्रेश रोटी म्हणजे चपाती. तुम्ही बघू शकता 36 काउंट आहे. आणि माहिती नाही कशा आहेत, पण मला आता क्युरिओसिटी वाटते. त्याच्यावरती लिहिलंय की फक्त तव्यावरती असं शेकून घ्या आणि that's all. So मी एक पाकिट घेते ह्याचं. $9ला मिळतात इथे. आल्मंड फ्लावरच्या पण आहेत इथे.
Vegetable spring rolls.
Enjoy.
ते पहिले तिथे दाखवतात की कसं बनवलंय वगैरे, सगळं डेमॉन्स्ट्रेशन देतात आणि मग त्यानंतर एक एक सॅम्पल देतात. तर तिथे भरपूर सारी गर्दी होती. बघू, टेस्ट करून बघते. तुला नको होतं ना? लिटरली त्यांनी असं ते ठेवलं आणि सगळं गायब.
चांगलं आहे का?
गरम आहे.
नॅचरली सोया सॉस पॅकेट 6 आहे.
ओके, तर घेतलंय आता ते पण आम्ही स्प्रिंग रोल व्हेजिटेबल. शॉपिंग झालेली आहे ग्रोसरीजची, तरी अजून बाहेर म्हणजे इंडियन व्हेजिटेबल्स वगैरे ते तर घ्यायचं राहिलंय, पण ते आता दुसरं परत कधीतरी जाईन मी इंडियन स्टोअरला, कारण की ते दुकान आणि हे दुकान खूप जास्त लांब लांब आहेत. तर कार्ट तर फुल भरलाय. आणि कॉस्कोची शॉपिंग जेव्हा पण असते मी सुश्रुतला म्हणते की तू चल, आणि लकीली ना त्याचं पण काम जे आहे ते दुपारहून संपतं, कारण की वेगळ्या टाइम झोन प्रमाणे त्याचं ऑफिस असतं, तर तो दुपारहून free होतो. आपली गाडी इकडेच आहे ना?
नाही नाही, आपली नाही.
ओके,
ऍक्च्युली मी हरवलोय.
एक मिनिट थांब जरासं, मी पण video करता करता पुढे आले वाटतं. आपली गाडी तर लांबच नाही, आपण त्या साईडला लावली रे गाडी, अजून आपल्याला चालत जावं लागेल.
ओके.
हा तर पहिलाच ब्लॉक झाला आपल्याला, आपण तिकडे सेकंड ब्लॉक मध्ये लावलेली. ओके, तर हा मी काय सांगत होते, तर दुपारी त्याचं ऑफिस झालं की मग तो येतो, मग आम्ही दोघं पण येतो, कारण की एवढं सगळं सामान घेऊन येणं जरा अवघड होऊन जातं एकटीसाठी. तर चल आता कारमध्ये बसतो. जस्ट आम्ही घरी आलो आणि सगळं सामान घेऊन आलो आणि एवढं बाहेर ऊन होतं आता दुपारचं की असं वाटतं की थोडीशी जरी ग्रोसरी घेऊन आलं तरी दमायला झालं. ॲक्च्युली ग्रोसरी थोडी नाही, खूप जास्त होती. सो घरी आल्या आल्या पहिल्यांदा मी काय केलं, AC लावते ॲक्च्युली. घरी आल्या आल्या पहिल्यांदा सगळं सामान ठेवलं, कारण की फ्रीजमधलं भरपूर सारं सामान असतं. सो फ्रोझन बऱ्याचशा गोष्टी होत्या, भाज्या वगैरे, म्हणजे कसं नॉर्मल जे पालक वगैरे मिळतं ते, काय काय फ्रूट्स वगैरे ते सगळं फ्रीजमध्ये ठेवून घेतलं आणि त्याचबरोबर फ्रोझन पण सामान होतं ते सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून घेतलं. बाकी इतर जे सामान आहे ते इथे सगळं किचनमध्ये जिथल्या तिथं ठेवून घेतलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी पॅन्ट्रीमध्ये ठेवायच्या होत्या तर त्या ठेवून घेतल्या. आणायचीच वेळ झाली होती सियाना स्कूलमधनं. सो सियाना जस्ट आता घरी आली आहे. आल्यावरती तिने सगळं सामान बघितलं, काय काय आणलंय काय काय नाही ते. हाय कर सगळ्यांना.
तर घरी जे जे सामान आणलेलं मग तिचं चालू झालं, मम्मा मला हे दे, मम्मा मला ते दे. तर आता तेच चालू आहे मगासपासून, काय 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 खायला वेगवेगळ्या गोष्टी. तर मोस्टली आम्ही कॉस्कोमधनं ना भरपूर जास्त शॉपिंग करतो आणि इंडियन स्टोअरमधनं, बाकीच्या स्टोअर्समधनं इतकी केली जात नाही. आणि कॉस्को होलसेल स्टोअर आहे, मी खूपदा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो तिथे ना सगळ्या गोष्टी खूप जास्त मिळतात, बल्कमध्ये मिळतात. तर त्या आणून मग घरी तुम्ही ठेवू शकता. आणि मुख्य म्हणजे हा आता मला ते पॅकेजसुद्धा ओपन करायचं आहे. तर पॅकेज मगाशीच आलं आहे, भारतातून आलेलं आहे डायरेक्ट. तर आता ते जरासं ओपन वगैरे करून घेते मी आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते. मी दरवाज्यातनं घेतलं पॅकेज आतमध्ये आणि इथेच ठेवलं, कारण की आम्हाला कॉस्कोमध्ये जायचं होतं. सटकलं बघ माझ्या हातातून. मम्माने काहीतरी स्पेशल ऑर्डर केलं सियाना, तुला बघायचंय का? आणि आता नवरात्र येत आहे, सो म्हणून मग मला एक ड्रेस घ्यायचा होता छानसा असा, ते पण नवरात्रीचा स्पेशल ड्रेस असतो ना, जसं घागरा आणि ते, तर तसं घ्यायचं होतं लेहंगा टाईपमध्ये. सो मी ऑर्डर केलं होतं, बघूया कसं आलं ते. I am very excited. मी याच्या आधी कधीच ऑर्डर केलं नव्हतं असं, म्हणजे हे डायरेक्ट मी भारतातून ऑर्डर केलंय आणि त्यांचं शिपिंग इथे होतं, येणार होतं. सो let's see. भरपूर पैसे दिलेत ऑनेस्टली सांगते, कारण की जेवढ्या ड्रेसची किंमत असते तेवढं शिपिंग पण तुम्हाला द्यावं लागतं जेव्हा तुम्ही अशा कुठल्या वेबसाईटवरनं घेता त्यावेळेस. पण मला आता हवा होता ड्रेस आणि माझ्याकडे असा एक पण ड्रेस नाहीये america मध्ये. सो म्हटलं की एकदा ऑर्डर केला की कायमचाच होऊन जाईल. तर हे बघा, वरचं पॅकेज मी काढलंय आणि हे आतमध्ये असं पॅकेजिंग केलंय.
We need.
कसं झालंय काय माहिती ड्रेस. आणि ना जेव्हा मी हा ऑनलाईन ड्रेस घेतला तर तिथे त्यांचा स्टिचिंग ऑप्शन सुद्धा होता, कारण की घागरा म्हणजे काय म्हणायचं त्याला, बहुतेक तरी सेमी स्टिच म्हणतात. सो तसं होतं ते मटेरियल. तर मी म्हणलं की जर का तुम्हीच स्टिचिंग वगैरे करून देत असाल तर ऑर्डर करण्यात पॉईंट आहे, कारण की america त मला कोण स्टिचिंग करून देणार एवढं. सो म्हणून मग त्यांचा ऑप्शन होता कस्टम स्टिचिंगचा, सो मी तोच ऑप्शन घेतला होता. Very very excited.
Oh.
आणि त्याच्यावरती लिहिलेलं होतं सिल्क, सेमी सिल्क फॅब्रिक आहे म्हणून. तर आता बघूया. वाव, छान आलं ना?
Yeah.
कसं वाटतं तुला?
So nice. Look at this.
हा दुपट्टा आहे
I want to look at this.
आणि हा घागरा आहे. तर कस्टम स्टिचिंग मध्ये त्यांनी सांगितलेलं की थोडेसे एक्स्ट्रा पैसे भरले तर असं हे ह्याला can can म्हणतात बहुतेक तरी, तर हे लावून मिळेल. तर मग मी ते पण पैसे वगैरे, जसं मी म्हणलं कस्टम स्टिचिंगच मी घेतलं होतं, त्यामुळे त्यांनी ते can can वगैरे लावून दिलंय.
Here, what's a can-can?
ते खाली असं का? तर असा, oh my God, it's beautiful.
And look at the ball. Look at this.
दुपट्टा आहे तो. तर हे बघा, घागऱ्याचा हा म्हणजे पहिला मल्टी कलर आहे. वरचं जे कापड आहे ते, आतमध्ये हे एक काय म्हणायचं अस्तर आहे ह्याचं, आणि त्याच्या आतमध्ये हे can can लावून परत त्यांनी इथे खाली असा फॉल वगैरे लावलेला आहे. आणि this is the main अस्तर. तर असं आहे, मी एक्सपेक्ट नव्हतं केलं एवढी चांगली क्वालिटी, पण खूप छान आलंय. आणि हे सगळी माप, हाईट वगैरे सगळं मी पाठवलेलं. तर घागरा तरी सुंदरच आहे. I am very impressed. तुला कसं वाटतं सियाना?
It feels so good. But my favorite part about this one, मला आवडतं most because ह्याच्यावर tassels आहे.
हा, दुपट्ट्याला बघा छान टॅसल्स आहेत, ते दाखवते सियाना. अँड then हे जे मी म्हणलं ब्लाऊज, तर हे कॉटन मटेरियलमध्ये वाटतंय मला ब्लाऊज, आणि ह्याचे माप वगैरे सगळे मी दिले होते, तर तसं त्यांनी स्टिच करून दिलेलं आहे.
And blue and green is even the color of the earth.
Even त्यांनी ना सगळं पाठवलं होतं की तुम्हाला बॅक नेकचं कसं पाहिजे, फ्रंट नेक कसा पाहिजे, म्हणजे स्टाईल कशी पाहिजे. तर 4-5 असे दिले होते त्यांनी की ह्यातलं तुम्ही एक सिलेक्ट करा, तर ते पण मी स्वतःच सिलेक्ट केलं होतं. तर लवकरच तुम्ही आता बघाल की कधीतरी मी हा वेअर करेनच आता, आणि तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करेन की कसा दिसतोय ते. Very excited. पण आजचा जो video आहे तो I think मी इथंच एंड करते आहे. आणि तुम्हाला हा घागरा कसा वाटला तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि ह्याच्यावरती कशी ज्वेलरी छान दिसेल ते सुद्धा मला थोडंसं सगळेजण सांगा, म्हणजे कसं मला सुद्धा छान आयडिया येतील. आणि आजचा जर video तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
बाय.